सातवंदार उभा राहतो Girishmahajan, तर त्यांनी कमी कामं केले तरच ते निवडून येतो Girishmahajan. Girishmahajan कोणाच्या भरवशावर निवडून येतो? कामं केले तरच निवडून येतो. इतक्या वर्षापासून कामं नाही केले नसते तर आला नसता Girishmahajan.
खोडपे सरांनी काही विकास कामं केली?
खोडपे सरांनी विकास भरपूर केले, आता निवडून आल्यावर विकास करतीलच ना ते.
म्हणजे
की भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत भाऊच आमदार राहतील.
खोडपे सर,
खोडपे सरांचे काय काम आहे ते सांगा तुम्ही.
लोक म्हणतात
अध्यक्ष असताना त्यांनी काय कामं केले? काहीच कामं केलेली नाहीत.
खोडपे सर तर यायलाच पाहिजे, पण मग त्यांनी हिंदुत्वाला मदत करली पाहिजे बस.
लयच काम केले, दवाखाने वगैरे. माझ्या मुलगीला बी 6 लाख रुपये लावले.
काय वाटतं तुम्हाला?
जामनेरमध्ये चर्चा म्हणजे जामनेर तालुक्यात चर्चा गिरीश महाजनची आहे. कोण गिरीश महाजनची.
बरं, काही लोक तर म्हणतात गिरीश महाजनने काहीच कामं केलेली नाही.
तर गिरीश महाजनना काही कामं केली नाही, कामं तर एवढे दिसत आहे ना लोकांच्या समोर कामं आहे. एकेका गावात 3-3 दोन डोम दिलेले, रस्त्याचे कामं झाले, याचे कामं झाले, याचे कामं झाले, पैसे दिले शेतकऱ्यांना, पैसे दिले, कपाशीचे पैसे, विम्याचे पैसे दिले. अजून कोणते कामं पाहिजे?
लोक तर म्हणतात Girishmahajan आता आम्हाला बदल पाहिजे म्हणे.
बदल पाहिजे तर कोणते कामं? Girishmahajan इतके वर्ष झाले निवडून येतो, 30 वर्ष झालं गिरीश महाजनला. आता सातवंदर पंचवार्षिक योजना आहे, सातवंदर उभा राहतो Girishmahajan, तर त्यांनी कमी कामं केले तरच ते निवडून येतो Girishmahajan. Girishmahajan कोणाच्या भरवशावर निवडून येतो? कामं केले तरच निवडून येतो. इतक्या वर्षापासून कामं नाही केले नसते तर आला नसता Girishmahajan. ह्या तालुक्यामध्ये आतापर्यंतचा इतिहास आहे पहिल्यापासून की या तालुक्यामध्ये फक्त 5 वर्षाचा आमदार राहिलेला आहे. आतापर्यंत 5 वर्षाच्या वरती कोणीच आमदार राहिला नाही या तालुक्यामध्ये. फक्त एकमेव असा Girishmahajan आहे की तो सातव्यांदा निवडणूक लढवतोय.
दिलीप खोडपे सरांची सध्या आता दिलीप खोडपे सरच विजयी होती एवढं आपल्याला माहिती, बाकी दुसरं काही नाही.
बदल होईल.
हां, बदल होईल.
काय केलं त्यांनी?
का कोणी?
खोडपे सरांनी काही विकास कामं केली?
खोडपे सरांनी विकास भरपूर केले, आता निवडून आल्यावर विकास करतीलच ना ते.
युवा मतदार दादा, काय सांगाल तुम्हाला जामनेरमध्ये सध्या कसा आमदार पाहिजे तुम्हाला?
गिरीश भाऊंनी जे कामं केलेले आहेत आणि गिरीश भाऊशिवाय कोणी कामं करू पण शकणार नाही. आणि गिरीश भाऊंनी सगळ्यांना सुखामध्ये दुःखामध्ये सगळ्यांच्या याच्यामध्ये साथ देतात. आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये काय महाराष्ट्रामध्ये गिरीश भाऊसारखा नेता नाही आहे, बरोबर. सगळ्यांच्या संकटामध्ये साथ देतात. कुठे पण संकट असलं तर सगळ्यात पहिले गिरीश भाऊ धावून जातात. असा कोणता नेता आहे विरोधीमध्ये की तो सगळ्यात पहिले धावून जातो?
काही लोक तर असं म्हणतात की संकटमोचन फक्त फडणवीससाठी संकटमोचक, महाराष्ट्र संकटमोचक नाही म्हणजे.
कोण म्हणता असं? ते तर लोकांचा विरोधही आहेत, ते तर काही पण बोलतील ना, बरोबर.
ओके.
पण मग काय आहेत, सगळ्यांच्या संकटामध्ये सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्राला काय देशाला माहिती आहे की केरळमध्ये पण आपत्ती आली होती, सगळ्यात पहिले गिरीश भाऊ गेले होते. कोण गेलं होतं? गिरीश भाऊ गेले होते. इकडे पुण्या साईडला दरड कोसळली होती, त्या ठिकाणी पण गिरीश भाऊ गेलेले होते. आणि कुठे पण ॲक्सिडेंट झाला, कोणी दवाखान्याचे काम आहेत, तर सगळ्यात पहिले गिरीश भाऊ असतात. गिरीश भाऊनंतर गिरीश भाऊ नसले तर त्यांचे कार्यकर्ते असतात.
म्हणजे भाऊंना पुन्हा संधी राहणार.
भाऊंना पुन्हा संधी काय, मी तर म्हणतो की भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत भाऊच आमदार राहतील.
खोडपे.
खोडपे सरांचे काय काम आहे ते सांगा तुम्ही.
लोक म्हणतात कुठं
अध्यक्ष असताना त्यांनी काय कामं केले? काहीच कामं केलेली नाहीत. हेच तुम्ही गावामध्ये पाहून घ्या, गावाचा विकास पाहून घ्या. त्यांनी सत्ता भोगली, एक पण काम दाखवून द्या की त्यांनी काम केलं आहे म्हणून. सगळे कामं भाऊनीच केलेली आहेत.
हे मतदान करता का तुम्ही?
हो.
काय वाटतं तुम्हाला एवढ्या जामनेरमध्ये?
खोडपे सर तर यायलाच पाहिजे, पण मग त्यांनी हिंदुत्वाला मदत करली पाहिजे, बस एवढंच.
आणि जे गिरीश भाऊ 6 वेळ राहिलेले आमदार आहे, त्यांनी काही
ते पण यायला पाहिजे, पण जे हिंदुत्वाला काम करेल त्यांना पुढच्या वेळेस आपण माझं दोघांकडनं हवं आहे.
जो Girishmahajan यांनी काय काम केलेलं जामनेरमध्ये?
त्यांनी पण भरपूर केलं आहे.
गिरीश भाऊ, Dilip Khodpe.
गिरीश भाऊ लयच काम केले, दवाखाने वगैरे.
का बरं असं?
माझ्या मुलगीला बी 6 लाख रुपये लावले 25 वर्ष पहिले त्यांनी.
बाप,
25 वर्ष झाले बॉम्बे हॉस्पिटलला टाकली होती मुलगी माझी, तेव्हा आता पहिलाच आमदार होते भाऊ. इथले कामं आहे भरपूर आणि ते पब्लिकसाठी काहीही करता, एक ध्यान ठेवा.
काय
पब्लिकसाठी उभेच आहे. त्यांचं घरदार कोटी बी जा इकडे राम राम श्याम श्याम.
काय केलं तुमच्या गावात?
कुठं हे गटरीचे काम केले, हे संरक्षण भीत केली, तिकडे पूल टाकला आता मधामध्ये, रोडं केले सगळे गावातले.
काय कामं केले? बाकीच्या गावातले लोक म्हणतात गिरीश महाजनने काहीच कामं केले, भेटत बी नाही.
नाही नाही, काय हो यांनी काय केलं आहे दुसरे, यांनी काय केलं आहे मला दाखवा ना खरी. काही नाही. भाऊ 100% भाऊ निवडून येईन.
तर भाऊ.
भाऊ फक्त भाऊच आहे. कुठे बी जा तुम्ही तेच येईन तुम्हाला. फक्त 2-4 लोक असे बोलतील दुसरे, बाकी भाऊशी पर्याय नाही इकडे.